Hey guys, welcome back to my another vlog. तर हा व्लॉग जो आहे हा महाशिवरात्रीचा व्लॉग आहे. तर हे बघा, मी मस्त तयारी केली आहे. इकडे आहे मोनाली, मोनालीने पण मस्त असा ड्रेस घातलेला आहे. आणि इकडे आहे मम्मी, तर मम्मीने पण मस्त तयारी केलेली आहे. मम्मीला फोन आला होता म्हणून मम्मी फोनवरती बोलत होती. आणि नंतर आम्ही जायला निघालो शंकराच्या मंदिरामध्ये परनाळीला. तर आम्ही बघा मस्त असं पोहोचलो. आम्ही गाडीवरतीच गेलो होतो तिघं पण. त्यानंतर बघा मंदिर कलर केलं तर खूप सुंदर मंदिर दिसत होतं आणि यात्रा पण थोडीफार भरली होती. तर आपण यात्रा आता बघणार नव्हतो आम्ही, कारण की आम्हाला आधी दर्शन घ्यायचं होतं गिरिजाशंकर महादेवाचं, जे परनाळीला मंदिर आहे तिकडे. आणि खूपच सुंदर मंदिर आहे आणि स्वयंभू इकडे शिवलिंग आले आहे. त्यानंतर बघा आम्ही बेल वगैरे काही घरून आणलं नव्हता, फुलं वगैरे, त्यामुळे मम्मीने इथे घेतली बेल, फुलं आणि जे फळ असते ते फळ घेतलं शंकराचं. त्यानंतर आम्ही म्हणजे धोत्र्याचं फळ असते. त्यानंतर बघा मस्त असं देवळामध्ये लाईनी तयार केल्या होत्या बांबूच्या. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही यात्रा फिरायला वगैरे थोडंसं लेट यायचो, 4च्या टाईमला, 4 4:30 टाईमला. तर ह्या पूर्ण लाईनी भरलेल्या असायच्या आणि खूप मोठी लाईन असायची. आज लाईन कमी होती तर आम्ही खूप खुश झालो, कारण की आम्ही गेलो होतो दुपारच्या टायमिंगला, 1 वाजता आम्ही गेलो होतो. तेव्हा इकडे हाय मम्मी आणि मी मोनाली मस्त असं हे इतकं सुंदर गाणं बोलत होते ना, हे तीन पोरं होते लहान, ते खूप मस्त गाणं बोलत होते. तर तुम्ही त्यांचं गाणं ऐकलं असेलच. आणि बघा मम्मी, नंतर मग आम्ही देवाच्या जवळ पोहोचत आलो लाईनीमधून. त्यानंतर मम्मीने ताट केलं आरतीचं, म्हणजे मध्ये गेल्यावर जर गर्दी असली आणि पटापट बाहेर काढत असले तर आपली पूजा अपूर्ण राहायला नको, त्याच्यामुळे आम्ही मस्त असं मग आरतीचं ताट तयार करून घेतलं. आणि मग आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचत आले होतो म्हणून मम्मीने आरतीचं ताट तयार करून घेतलं होतं. आणि मोनालीला थोडीशी सर्दी झाली होती म्हणून तिचं नाक पुसत आहे, रुमाल घेऊनच आहे. तर बघा खूप सुंदर वाटत होतं ना मंदिर, कारण की कलर केला त्यामुळे मस्त वाटत होतं. त्यानंतर आम्ही खूप हॅप्पी झालो, कारण की आम्ही मंदिराच्या जवळजवळ पोहोचलो होतो. आणि मग आमचं तर फायनली दर्शन होणार होतं महादेवचं. मम्मी पण आरतीचं ताट घेऊन मस्त अशी उभी होती. मग आम्ही पोहोचलो फायनली मंदिराच्या मध्ये. तर मंदिराच्या मध्ये गाभाऱ्यामध्ये सोडत होते, कारण की गर्दी कमी होती त्यामुळे. मग आम्ही सगळ्यात पहिले घेतलं नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर मग इथे आहेत गणपती बाप्पा, तर आम्ही गणपती बाप्पांचंसुद्धा मस्त असं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो गाभाऱ्यामध्ये आणि मस्त असं शिवलिंगाचं दर्शन घेतलं, महादेवाला जलाभिषेक केला आणि दूधसुद्धा अर्पण केलं. त्यानंतर मग आम्ही दर्शन घेतलं, मी घेतलं दर्शन, मम्मीनी पण घेतलं, मोनालीनी पण घेतलं, आम्ही सगळ्यांनी मस्त असं दर्शन करून घेतलं. त्यानंतर मंदिराच्या मध्ये जे दुसऱ्या मूर्त्या आहेत देवांच्या, त्याच्यावरती पण फुलं अर्पण केली आणि मस्त असा आशीर्वाद घेतला देवाचा. नंतर बाहेर हनुमान बाप्पाची मूर्ती होती, तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर इथे टिक्का लावत होते ब्राह्मण, तर मी गेलो तेव्हा बरोबर ब्राह्मण गेलो होतं उठून, त्यामुळे ते ब्राह्मणचे वाईफ होते, त्यांनी आम्हाला टिक्का लावला मस्त असं. मी लावून घेतला, मम्मीनी पण लावला, मोनालीने पण टिक्का लावून घेतला. त्यानंतर आम्ही मग निघालो मंदिराच्या बाहेर. तर मंदिराच्या बाहेर निघाल्यानंतर इकडे मस्त तुळशी वृंदावन होतं, तिकडे असं मोनालीने मस्त असं जल अर्पण केलं. त्यानंतर बघा हे आहे पिंपळाचं झाड, इकडे मम्मीने मस्त असं प्रदक्षिणा घातली, म्हणजे फेरा केला.
आणि मस्त असं आमचं दर्शन खूप सुंदर प्रकारे दर्शन झालं. आम्ही लवकर आलो त्यामुळे व्यवस्थित दर्शन झालं. त्यानंतर आम्ही चप्पल घालून घेतली आणि चप्पल घालून घेतल्यानंतर आम्ही फिरायला लागलो यात्रा. यात्रा बघा, लहान जेव्हा आम्ही होतो आणि इकडे यात्रेत यायचो ना आम्ही, तेव्हा खूप मोठी आणि खूप सुंदर यात्रा भरायची. आता खूप दुकानं कमी होती. त्यानंतर मोनाली गेली इयरिंगच्या दुकानामध्ये. इयरिंग्स तर ती घालत नाही बाहेरचे, पण तिला प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती इयरिंग्स आणायची हाऊस असते, पण घालत नाही, यूज नाही करत जास्त. त्यानंतर बघा मम्मीला रुमालवाला दिसला, तर ह्याच्याकडे खूप सॉफ्ट सॉफ्ट रुमाल होते. मम्मीने मग 2-3 रुमाल घेतले कारण तिला आवडले होते. तर मोनाली सांगत होती नको घेऊ, पण तिला आवडले म्हणून तिने घेतले. त्यानंतर आम्ही गेलो उसाचा रस प्यायला, कारण की मम्मीचा उपवास होता आणि मी पण सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही मस्त असं उसाचा रस पिऊन घेतला. मोनालीला पण सांगितलं पी, पण तिने नाही पिलं. नंतर परत आम्ही गेलो नेक्स्ट ज्वेलरी शॉपवरती. तर इथे पण खूप सुंदर सुंदर नेकलेस होते आणि बँगल्स वगैरे होते, पण मोनालीला नाही पाहिजे होते म्हणजे नाही घेतले. फक्त बघितले थोडे, जर आवडले असतं कोणतं तरी घेतलं असतं, तिला नाही आवडले त्याच्यामुळे नाही घेतले. आणि आपण यात्रेमध्ये आलो आहे आणि पाणीपुरी खाल्ली नाही असं कसं होईल बरं. त्याच्यानंतर आम्ही गेलो असे बघा खूप सारे पाणीपुरीचे ठेले होते, तरी पण रात्री तर खूप मस्त वाटत असेल, कारण की आम्ही दिवसा आलो होतो म्हणून खूप गर्दी कमी होती. त्याच्यामध्ये पटापटापट आमचं दर्शन पण झालं आणि खायला मग आम्ही सगळ्या स्टॉलवरती गेलो. मग ऑलमोस्ट मोनालीने मस्त अशी शेवपुरी ऑर्डर केली होती, तिने शेवपुरी खाऊन घेतली आणि मला पण विचारलं खातो का, मग मी पण नाही कसं बोलणार, मग मी पण मस्त अशी तिच्यातली एक शेवपुरी खाऊन घेतली. आणि थांबा थांबा त्याच्यावरतीच माझं पोट नाही भरलं. त्यानंतर मी गेलो पाणीपुरी खायला, कारण की माझी ऑल टाईम फेवरेट पाणीपुरी आहे. शेवपुरीपेक्षा जास्त मला पाणीपुरी आवडते. नंतर मम्मीने केलं बिलिंग, कारण की फोनपे चालत नव्हतं, त्याच्याकडे फोनपे नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला कॅश पेमेंट करावी लागली, त्यामुळे मम्मीने पेमेंट केली. त्यानंतर थोडे पुढे आलो तर आम्ही मस्त असे सॉफ्ट टॉय होते, लेडीज पर्स होते आणि लांबच्या लांब मस्त प्रसादाच्या रांगा होत्या, म्हणजे जे प्रसाद असतो ना आपला लाह्यांचा, कुरमुऱ्याचा, बोरं वगैरे, ते सर्वांचा प्रसाद होता. तर आम्ही नाही घेतला प्रसाद, कारण की घरी जाऊन नुसतं पडूनच राहतो त्याच्यामुळे. आणि महाशिवरात्रीला आमच्याकडे असं बोललं जातं की खजूर खायचा असतो, त्याच्यामुळे मम्मीने मग खजूर घेतला. जो ओला खजूर जो असतो ना तो आमच्या गावाला सांगतो की महाशिवरात्री दिवशी ओला खजूर खायचा असतो, त्याच्यामुळे आम्ही थोडासा खजूर घेतला. आणि ही मिठाई जी असते ना ती मोनालीला बघून खाऊशी वाटली, कारण की यात्रेमध्येच भेटते स्पेशली जास्त करून. मग ती मिठाई आम्ही घेतली थोडीशी. त्यानंतर दिसले मंचुरियन, तर मंचुरियन मला पण खाऊशी वाटले बघून आणि मोनालीला पण. मग आम्ही मस्त असे मंचुरियन खायला गेलो, कारण की असे मंचुरियन आम्ही नालासोपाऱ्याला खाल्ले होते. त्यानंतर मला आता इकडे दिसले म्हणून मी खाऊन घेतले, कारण की मला मंचुरियन खूप आवडतात आणि मोनालीला पण. त्यानंतर बघा आम्हाला निराशा आत्या त्या भेटले मस्त असं, तर त्यांना सांगितलं आम्ही चला काहीतरी खाऊया, पण ते नाही आले. त्यानंतर मग ते गेले लगेच, कारण त्यांना पण घाई होती. त्यानंतर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला, तर मम्मीला पण खायला सांगितलं आम्ही, पण मम्मी नाही खात, मम्मीचा उपवास होता त्याच्यामुळे. तर मम्मीला सांगितलं बदाम शेक वगैरे, पण तिने नाही पिला. मग मी आणि मोनालीने आईस्क्रीम खाऊन घेतलं. त्यानंतर पुढे गेलो तर बघा लहान मुलांचे खूप सुंदर सुंदर अशा चप्पल होत्या. थोडं पुढे गेल्यावर तिकडे झाडू होते, परत टोपल्या होत्या आणि दुसरं अजून काय काय खूप काही विकायला होतं, सूप वगैरे. तर मम्मीला घ्यायची होती टोपली, त्याच्यामुळे आम्ही टोपली बघायला गेलो, पण मम्मीला जशी पाहिजे होती तशी टोपली नाही भेटली, त्याच्यामुळे मम्मीने नाही घेतली. चपाती ठेवायची टोपली असते ना ती. नंतर इकडे पण खूप होते कोयता, कढई वगैरे, पण हे सर्व आम्हाला नको होतं, त्यामुळे आम्ही ते नाही बघितलं. आणि थोडेसे पुढे गेलो तर मस्त असं राधाकृष्णाचे वगैरे बाबा मस्त मस्त मूर्ती होत्या, ते आम्ही बघायला गेलो, पण ते नाही घेतलं कारण की लगेच तुटतात. आणि मग जायला निघालो आम्ही घरी, कारण की घरी जाऊन मला केकच्या ऑर्डर्स पण होत्या.
फायनली आता आम्ही आले घरी.
मोनालीने दरवाजा उघडलेला आहे. मोबाईल लाईट लावून पडदे उघड, इतका घरामध्ये अंधार दिसतोय. आणि आता मला बनवायचे आहे केक. तर ऑलरेडी आज म्हणजे मला उद्याचा वुमन्स डे आज आहे, पण उद्याची मला ऑर्डर आहे. तो वुमन्स डेचा 2 किलोचा मला केक बनवायच्यासाठी मी केक शिजवून ठेवलेले आहेत. आणि आत्ता पण 2 केकची ऑर्डर आले होते, हाफ हाफ केजीचे 2 केकची ऑर्डर आले होते. त्यांना केक द्यायचा होता 4:30 वाजेपर्यंत आणि आम्ही निघालो होते मंदिरात जायला, त्याच्यामुळे ऑर्डर कॅन्सल केले, कारण की इतकं लवकर होणं पॉसिबल नव्हतं. 1:45ला कॉल आला होता, 4:30 वाजेपर्यंत 2 केक पाहिजे होते अर्धा अर्धा किलोचे. तर काय नाही, आता ऑर्डर केली. चला आता फ्रेश होऊन घेतो आणि मग केक करतो. Bye bye. तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला मी केक दाखवेल मी कसा बनवला होता ते. Bye bye.